नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 30 मार्च 2025, वार रविवार. तर या दिवशी आलेला आहे गुडीपाडवा. गुडीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त शुभ मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी आपण कोणतेही नवीन कार्य, नवीन व्यवसाय सुरू करू शकतो आणि या दिवशी आपल्याला कोणताही मुहूर्त बघण्याची वेळ पडत नाही, कारण हा संपूर्ण दिवसच शुभ मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणत्याही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून गुडीपाडवा हा मानला जातो. अनेकजण या शुभ मुहूर्तावर अनेक वस्तू खरेदी करत असतात आणि या दिवशी ज्या काही वस्तू खरेदी करत असतो तर त्या खूप शुभ मानल्या जातात आणि त्यासोबतच या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केले तर ते कधीही आपल्यावर मोडण्याची वेळ येत नाही असे म्हटले जाते आणि त्यामुळे या दिवशी आवर्जून अनेक लोक सोने चांदीची खरेदी करत असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो, कारण या दिवशी आपण ज्या काही उपाय आणि सेवा करत असतो त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. तर असाच एक उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. तर अतिशय प्रभावी हा उपाय आहे. तर कोणता आणि कसा उपाय करायचा तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू आपल्याला आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. घरातील सर्वच व्यक्तींच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाका, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत. मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस हा असणार आहे आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. प्रत्येक शुभ दिवशी तुम्ही आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकू शकता. यामुळे घरामध्ये आपल्यातील जी काही नकारात्मकता किंवा वाईट गोष्टी असतील तर त्या नष्ट होतात. त्या सर्व काढून टाकण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. तर न विसरता आपल्या घरातील सर्वांच्याच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाका. तर ही प्रभावी असा हा उपाय आहे. तर या उपायामुळे माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्यातील सर्व नकारात्मकता ही निघून जाते आणि आपण जे काही कष्ट करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. गुडीपाडवा हा दिवस खूप शुभ दिवस मानला जातो. या दिवशी अभ्यंग स्नान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. सर्वच जण हा सण अगदी आनंदाने साजरा करत असतात. येणारे वर्ष भरभराटीचे आनंदाचे जावो यासाठी सर्वांनी हा उपाय करावा. आरोग्य चांगले राहते आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये देखील आपली प्रगती होते, आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या आयुष्यामधील सर्व अडचणी अडथळे देखील दूर होतात. घरामध्ये खूप गडबड असते या दिवशी, त्यामुळे तुम्ही काहीतरी गोडाचा स्वयंपाक देखील करत असता. तर गुढी उभारतो, पण ही गोष्ट अजिबात या दिवशी विसरू नका की आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. कारण काही दिवस असे वर्षातून एकदाच येत असतात आणि त्यामुळे वर्षातून एकदाच आपल्याला असे काही उपाय करता येतात आणि अतिशय शुभ दिवस हा गुढीपाडव्याचा दिवस आहे आणि त्यामुळे या दिवशी अतिशय अजिबात आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायला विसरू नका. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तर घरातील सर्वांच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला न विसरता चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकताना आपल्या कुलदेवीचं आणि स्वामींचं स्मरण करायचं आहे आणि ज्यावेळी आंघोळ कराल तर या पाण्याने तेव्हा ओम नमो विष्णवे नमः असं आपल्याला 5 ते 7 वेळा म्हणायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर कपडे घातल्यानंतर पूर्वेला तोंड करून सूर्याला अर्घ्य देखील अर्पण करायचं आहे. किंवा तुमच्या जवळ टेरेसवर जागा वगैरे असेल तर तुम्ही एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्ही सूर्याला अर्घ्य अर्पण करू शकता. किंवा बाथरूममध्येच कपडे आंघोळ झाल्यानंतर कपडे घातल्यानंतर तुम्ही पूर्वेला तोंड करून देखील सूर्याला अर्घ्य अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे, देवांना आंघोळ घालायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे आणि त्यासोबतच जे काही गुढीपाडव्याचे तोडगे असतील तर ते देखील आपल्याला या दिवशी करायचे आहे. घरातील सर्वांनीच सेवा आणि उपाय या दिवशी करायचे आहे. तसेच जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकाल तर तेव्हा एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं मोहरीचं तेल घ्यायचं आहे, बेसन पीठ घ्यायचं आहे, त्यासोबतच गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. यापैकी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल, जे असतील तर त्या वस्तू तुम्ही एकत्र करू शकता आणि याचे उटणे बनवून ते तुम्ही अंगाला लावू शकता. तर याने शरीरातील नकारात्मकता निघून जाते आणि सर्वच ज्या काही वाईट गोष्टी असतील तर त्या देखील दूर होतात. यासोबतच या दिवशी कडुलिंबाचे पाने देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने अंघोळ करण्याला देखील महत्त्व आहे, तर ते देखील तुम्ही करू शकता. तर वर्षातून एकदाच या गोष्टी केल्या जातात आणि त्यामुळे रोगराईपासून सुटका होते असे देखील म्हटले जाते आणि त्यामुळेच तुम्ही या दिवशी या गोष्टी करायला अजिबात विसरू नका. कडुलिंबाची पाने ही या दिवशी खाल्ले देखील जातात. कडुलिंब हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि त्यामुळेच तुम्ही या गोष्टी या दिवशी करायला अजिबात विसरू नका. या दिवशी कडुलिंबाच्या पानांचा खूप मान असतो. तर अवश्य गुडीपाडव्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्या घरातील सर्वांच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाका आणि त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करा. सर्व नकारात्मकता, वाईट गोष्टी आणि जे काही आजार असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.